उन्हाळा सुरू आहे तर रोज सरबत असू द्यात, लस्सी, ताक, दही हे तर रोजच्या रोज घरात चालतंच आणि हे कसं शरीराला थंडावा देणारे सुद्धा पदार्थ आहेत. तर अगदी सुरीने कापता येईल असं घट्टसर दही कसं लावायचं किंवा मार्केटसारखं एकदम मलाईदार दही लावण्याची एक ट्रिक मी तुमच्यासोबत आज शेअर करते. दूध कोणतंही असू द्या, दही अशा पद्धतीने लावलं तर छान घट्टसर दही होतं, ज्याच्या की तुम्ही वड्यासुद्धा कट करू शकता एवढं घट्ट दही. आता उन्हाळ्यात कसं एक पाच ते सहा तासामध्ये सुद्धा दही दही जे आहे ते घट्ट लागतं. थंडीच्या दिवसात जरा थंडी असल्यामुळे ते लागायला वेळ जातो, पण उन्हाळ्यात लवकर लागलं जातं. पण थंडीच्या दिवसात आपण दह्याचं सेवन एवढं जास्त करत नाही, पण उन्हाळ्यात ते रेग्युलर होतं. तर असं चमच्यानं सुद्धा कट केलं तर ह्याच्या वड्या वड्यासारखं पीस कट होतात. तर यासाठी ना आता दूध कोणतंही घ्या आणि जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर मग तुम्ही साई नाही घेतली तर चालतंय. आता हे मी आत्ताच गरम केलेलं आहे, पण थोडंसं थंड होऊ देईल तर, तर थोडीशी साय आलेली. तुम्हाला जर सगळीच साई यात यूज करायची असेल तर दही मग दूध तापवताना अर्धा लिटर वगैरे असं दूध घेतलं तुम्ही तर ते पातेल्यात टाकून सतत त्याला ढवळत राहावा आणि उकळी आल्यानंतर गॅस बंद करा. मग एका भांड्यात आता दही कशात लावायचं आहे त्यात काढून घ्या. थोडंसं कोमट होऊ द्यात, ज्यात की आपण हात आपलं बोट बुडवू शकतो इथपर्यंत ते दूध थंड करून घ्यायचं, पूर्ण थंड करायचं नाही. आणि दही विरजण जे आहे ना ते रोजच्या रोज फ्रेशच ठेवायचं. दही लावलेलं जे ताजं विरजण असतं ते काढून ठेवायचं, मग दही खाण्यासाठी तुम्ही घेऊ शकता. आणि हे दूध आहे ना आता थोडंसं गरम आहे आणि त्याचसोबत जर असं तुम्ही याला फिरवून हलवून घेतलं ना, ह्यावरती असं फेस तयार होतोय बघा असं, तर ह्यामुळं ना एकदम क्रीमी आणि मलाईदार दही दही जे आहे ते लागतं. तर व्हिस्कर असू द्यात किंवा रवी असू द्यात, रवीच्या मदतीने असं फिरवून घ्या. म्हणून घेताना थोडंसं जरा जास्तीचं गरम घ्या, असं फिरवल्यानंतर आपण ते थोडं थंड होतंच, मग आपण बोट बुडवू शकतो इथपर्यंत हे थंड झालेलं आहे. आता बघा ह्यावरती फेस आलेला आहे. तर जे दही आपण विरजण लावण्यासाठी घेत ठेवलं होतं ते असं चमच्याने फेटून घ्यायचं आणि नंतर सगळीकडे असं थोडं थोडं टाकून द्यायचं. आता तुमचं दही जास्त आंबट नसेल तर तुम्ही थोडं जास्त लावून टाकू शकता, पण आंबट असेल तर थोडंसंच टाका, कारण उन्हाळ्यात थोडं जरी विरजण टाकलं तर दही घट्ट होतं. तर रात्रभर हे रात्री मी नऊ दहा वाजता लावलं असेल बघा, आणि सकाळी परत उठल्यानंतर सहा वाजता वगैरे ते परत फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, कारण परत उन्हाळ्यामध्ये कसं ते आंबट होतं, त्यामुळं सकाळी उठलं की ते फ्रीजमध्ये ठेवायचं. आणि बघा छान असे आता ह्याच्या वड्यासुद्धा आपण कट करू शकतो, इतकं छान घट्टसर असं हे दही लागतं. ह्या ट्रिकनं तुम्ही लावून बघा, छान घट्ट दही होतं. आता इथून पुढं आता संध्याकाळच्या वाजलेल्या आहेत पाच, तर स्वयंपाकाची पण तयारी चालू असतेच, त्यासोबत चहा पण करायचा आहे. तर मी इथं आता माझ्यासाठी मी हे ब्लॅक कॉफी घेतलेले, कॉफी थोडीशीच टाकलेली, जास्त नाही टाकलेली. आता आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि मुलांसाठी इथं लस्सी करून द्यायची आणि मग चहा करायचा होता.
आता त्यांना कसं दुपारी शाळेतनं आले की सरबत वगैरे होतंच आणि दही राहिलं होतं आज, मग लस्सी करून दिली त्यांना. आता उन्हाळ्यात मुलं पण संध्याकाळच्या वेळेला दूध प्यायला नको म्हणतात, मग त्यावेळी दुधाच्या ऐवजी लस्सी दिली तरीसुद्धा चांगलंच आहे, कारण दुधा दुधापेक्षा जास्त गुणधर्म हे दह्यामध्ये असतात. यामध्ये थोडीशी साखर, वेलची पावडर आणि काळं मीठ टाकलेलं आहे. लस्सी किंवा सरबतात काळं मीठ टाकल्यानंतर त्याची चव थोडीशी वेगळी राहते. आता हवं तेवढं तुम्हाला पाणी टाकू, जास्त पाणी नाही टाकायचं, थोडंसंच पाणी टाकलेलं आहे. लस्सी कशी जेवढी घट्ट असेल तेवढी चांगली लागते. तर त्यांना लस्सी दिली आणि नंतर कलिंगड पण अर्धा अगोदर कट केलेलं होतं तर ते पण कट करून दिलं. नंतर आता आज थोडंसं वरचं झाडावून घ्यायचं होतं, उद्या आता उन्हाळ्यात वारं कमी आलं आहे, उन्हाळ काम पण थोडंसं थोडं थोडं तरी करावं म्हटलं. ते मुलांना कलिंगड पण द्यायचं झालं तर व्यवस्थित असं कट करून दिलं तर मग खातात आवडीनं. काय काय कलिंगडमध्ये बिया जास्त नसतात, काय कलिंगडमध्ये खूप सगळ्या बिया निघतात, मग त्या बियाच्या ह्यानं त्यांना ते खायला नको वाटतं मग. आणि जिथं बिया दिसतात त्यावरती कट केलं ना मग त्या बिया सेपरेट होतात. तर मुलांना कलिंगड दिल्यानंतर इथं मम्मींचा गुळाचा चहा केला होता त्यांना आणि इथं नानांना दुधाचा ठेवलेला आहे. चहा पण आमच्यात सगळ्यांचा वेगळा वेगळा असतो. इथं कारल्याची आत्ता भाजी केलेली होती आणि भात पण लावलेला आहे. आता नंतर चपात्या करायच्यात, भाजी दुसरी कोणती तर आता करायची, कारलं मुलं खात नाही. आता वरचं झाडून पण आता आठ दहा दिवस झालं असतील, तर अगोदर थोडंसं झाडून मग थोडं आता पाणी कसं उन्हाळ्यात जास्त पुरत नाही, त्यामुळं सगळं पाणी धुवून घेण्यापेक्षा म्हटलं अगोदर झाडून घ्यावं, मग थोडंसं पाणी मारलं तरी निघतं.
काय कलर आणायला लावायचं तुम्ही?
आता पाच सव्वा पाच साडेपाच होत आलेत, पण ऊन होतं, साडेपाच वाजल्या तरीसुद्धा भरपूर ऊन लागतंय.
अभ्यास करतो तुम्ही परत थोड्या वेळात खेळायला.
हे सगळं झाडून घेऊन परत मी सगळं भरून टाकलं.
आठवड्याला झाडलं तरी वरती एवढं आता दुसऱ्या तिसऱ्या मजल्या हे येतं टेरेस तरी पण इतकी धूळ येते. वारं भरपूर होतं मागच्या आठ दहा दिवसात त्यामुळं. आणि सोलारवरती पण कापड म्हणजे स झाकलंय जरा, कारण उन्हाळ्यात पाणी अगदी उकळत होतं त्यामध्ये उन्हामुळं. आणि काही साड्या धुवायच्या होत्या त्या पण आता संध्याकाळच्या वेळेलाच वर आणल्या होत्या, ज्या की मशीनमध्ये टाकू शकत नाही असं खड्यांचं वगैरे असलं तर. आता निरम्यात घालून जास्त वेळ ठेवत नाही, पण साबत साबण लावत बसण्यापेक्षा निरम्यात पटकन भिजलं जातं, मग थोडेसे साबण लावून लगेचच धुवायला येतात. आता उन्हाळ्यात कसं थोडं आपल्याला दुपारच्या वेळेत जास्त कामं करू वाटत नाहीत गरमीमुळं. सकाळ संध्याकाळ फ्रेश वाटतं, पण दुपारी खूप जास्त गरम होत असल्यामुळं कंटाळा येतो ह्या म्हणजे आपल्याला थंडीत वगैरे पावसाळ्यात बघा आपण कितीही काम करत राहिलं तर थकत नाही किंवा दमत नाही, पण उन्हाळ्यात लगेचच दमल्यासारखं होतं. म्हणजे मशीनला कपडे लावता येत नाही ती मग ह्या वेळेला मी इथं वरती धुवून टाकते. मग कपडे धुवून थोड्याशाच होत्या दोन साड्या, तेवढ्या धुवून घेतल्या आणि मग ते थोडंसं उरलेलं पाणी आहे ते पिळलेलं पण इथंच टाकून टेरेस पण थोडं धुवून घेतलं. तर आता सहा वाजत आलेल्या होत्या. तर आज रंगपंचमी आहे. आता हा खाल कालचा व्हिडिओ आहे. नंतर खाली येऊन धार काढली, सहा सहा वाजता धार काढतो आम्ही. तर होळीला आम्हाला सुतक होतं, तर आज बघूयात म्हटलं पंचमी आहे तर त्यानिमित्तानं पंचमीला कसं काहीतरी आपण खीर वगैरे करतोच म्हटलं. मग आता खीर तर त्या दिवशी केलेली होती, आता पुरणपोळीच करूयात कारण ह्याला केलेली नव्हती. पण पाडवा पण जवळ आलाय, बघूयात आता करूया की न करूया, असं खीर करावी का पुरणपोळी करावी असा विचार चालू आहे. तर आज रंगपंचमी आहे, तर रंगपंचमीच्या तुम्हाला सगळ्यांना रंगमय शुभेच्छा आणि परत एकदा श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.